पत्रकार संदीप काळे यांना रुपाली दुधगावकर राष्ट्रीय साहित्य पुरस्कार जाहीर. सुप्रसिद्ध लेखक, पत्रकार, निवेदक, संघटक संदीप काळे मुंबई यांना यावर्षीचा रुपाली दुधगावकर राष्ट्रीय साहित्य पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे, अशी माहिती शिवार चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर श्रीधर भोंबे यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. संदीप काळे हे नामवंत लेखक आहेत. त्यांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला नांदेड जिल्ह्यातील पाटनूर या गावी झाला. संदीप काळे यांचे वडील रामराव काळे हे शेतकरी आहेत. त्यांच्या आई कमलबाई उर्फ मुक्ताबाई या गृहिणी आहेत. अनेक टी व्ही कार्यक्रमांचे संपादक म्हणून काम केलेले संदीप काळे आज राज्यातील आघाडीच्या दैनिकात संपादक म्हणून कार्यरत आहेत. आत्तापर्यंत मराठी, हिंदी आणि इंग्रजीमधून संदीप काळे यांची सदुसष्ट पुस्तके प्रकाशित झाली आहेत. मुक्काम पोस्ट आई, Twelfth Fail, All is Well, Prem Setu या चार पुस्तकांनी खपाचे सर्व विक्रमी रेकॉर्ड केले आहेत. ही चारही पुस्तके सर्व भाषात आली असून अनेक विद्यापीठांच्या अभ्यासक्रमाला लागलेली आहेत. World record, India book record आणि लिम्का बुक रेकॉर्डमध्ये संदीप काळे यांनी लिखाणाच्या माध्यमातून अनेक रेकॉर्ड केले आहेत. साहित्य, शासन, सामाजिक संस्था आणि पत्रकार संघातर्फे संदीप काळे यांना आत्तापर्यंत तीनशे ऐंशी पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांनी आत्तापर्यंत एकूण सव्वीस देशांचा अभ्यास दौराही केला आहे. अनेक पत्रकारिता महाविद्यालयात त्यांनी प्राध्यापक म्हणूनही सेवा बजावली आहे. काळे यांचा भ्रमंती लाईव्ह हे सदर खूप लोकप्रिय आहे. व्हॉइस ऑफ मीडिया या देशातील नंबर एकच्या पत्रकार संघटनेचे संदीप काळे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. व्हॉइस ऑफ मीडियामध्ये देशात सदतीस हजार पत्रकार सदस्य काम करतात. आज एकोणवीस देशामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचं काम पोहोचलं आहे. पत्रकार संदीप काळे यांचं शैक्षणिक, सामाजिक, साहित्यिक कार्य लक्षात घेऊन त्यांना रुपाली दुधगावकर हा मागील बावीस वर्षापासून दिला जाणारा अत्यंत प्रतिष्ठेचा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्काराचे स्वरूप एकवीस हजार रुपये रोख असे आहे. त्रिसदस्यीय निवड समितीने संदीप काळे यांच्या नावाची एकमताने निवड केली. या पुरस्काराचे वितरण लवकरच मान्यवरांच्या शुभहस्ते समारंभपूर्वक करण्यात येणार आहे, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर श्रीधर भोंबे यांनी दिली. पत्रकार परिषदेला उपप्राचार्य प्राध्यापक मुंजाजी दाभाडे, डॉक्टर विलास पाटील, प्राध्यापक पांडुरंग निळे, गजानन खैरीकर यांची उपस्थिती होती. आत्तापर्यंत कवयित्री अनुराधा पाटील, रंगनाथ पठारे, कवी भुजंग मेश्राम, श्याम मनोहर, अरुण काळे, प्राचार्य भगवान देशमुख, जयराम खेडेकर, भमा परसवाळे, संजीवनी तडेगावकर, डॉक्टर किशोर सानप, श्रीधर आंबोरे, सुचिता खल्लाळ, श्रीकांत देशमुख, विद्याधर म्हैसकर, इंद्रजित घुले, डॉक्टर पृथ्वीराज तौर, डॉक्टर प्रज्ञा दया पवार, मंगेश काळे, डॉक्टर कविता मुरुमकर, डॉक्टर मीनाक्षी पाटील या मान्यवर साहित्यिकांना रुपाली दुधगावकर राष्ट्रीय साहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे.